महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील बोकडविरा गावात भाडोत्री राहणाऱ्या वडिलाने त्याच्या पाच महिन्याच्या बाळाला जमिनीवर आपटल्याची संतापजनक घटना घडली आहे. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास अमृता खुशीराम ठाकूर व तिचे पती खुशीराम ठाकूर यांच्यात भांडण झाले. त्यावेळी अमृता हिने पाच वर्षाच्या बाळाला घेऊन शेजारी नातेवाईक यांच्याकडे गेली. तिच्या मागोमाग खुशीराम ठाकूर जाऊन मुलीला माझ्याकडे दे अशी मागणी केली. या विषयावरून पुन्हा पती पत्नीचे भांडण सुरू झाले. यावेळी अमृताच्या कुशीत असलेल्या बाळाला खुशीराम याने हिसकावून घेऊन जमिनीवर आपटले. या घटनेने बाळाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने बाळाचे मृत्यू झाले अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. खुशीराम ठाकूर याच्या विरोधात उरण पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून उरण पोलिसांनी त्याला अटक केली आहे व पुढील तपास करीत आहे. या घटनेने उरण तालुक्यात संताप व्यक्त होत आहे व बाळाबाबत दुःख व्यक्त होत आहे. उरण तालुक्यातील पिरकोण गावात दुःखद घटना घडली आहे. पिरकोण गावातील तलावात मुलगा बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी आई गेली असता मुलगा व त्याची आई या दोघांचा बुडून निधन झालेलं आहे. या घटनेने पिरकोनसह उरण तालुक्यात दुःख व्यक्त होत आहे. नुकताच पावसाने उरण तालुक्यात जोरदार हजेरी लावली आहे. या घटनेने सर्वांनी आपापल्या मुलांना तलाव, विहिरी, विद्युत पोल इतर धोकादायक ठिकाणी जवळ जाण्यापासून रोखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. उरण तालुक्यातील वीर सावरकर परिसरात एक अज्ञात तरुण व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत आढळला. या व्यक्तीला उपचारासाठी इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्या अज्ञात व्यक्तीला मृत घोषित केले. या अनोळख्या व्यक्तीचं वय पंचवीस वर्ष, रंग सावळा, उंची सुमारे पाच फूट तीस इंच, अंगाने सडपातळ, अंगात नेसूस लाल रंगाचा टी शर्ट, निळ्या रंगाची जीन्स व बोलता येत नाही असे मृत अज्ञात व्यक्तीचे वर्णन असून या छायाचित्रातील मयत व्यक्तीस कोण ओळखत असेल किंवा मयत व्यक्तीच्या नातेवाईकांस कोणी ओळखत असेल तर उरण पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश देवरे साहेब यांचा फोन नंबर नऊ सात शून्य दोन चार दोन एक पाच तीन तीन या नंबरवर संपर्क करावे असे आवाहन उरण पोलीस ठाणे यांच्याकडून नागरिकांना करण्यात आले आहे. उरण तालुक्यातील वीज वितरणाच्या गलथान कारभारावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महिला प्रदेश सरचिटणीस भावनाताई घाणेकर यांनी सिंहाजीराव गायकवाड, अधीक्षक अभियंता नवी मुंबई वाशी यांची भेट घेऊन नागरिकांच्या समस्या मांडल्या. नागरिकांच्या समस्या निवारण न झाल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी भावनाताई घाणेकर यांनी दिला आहे.
आपल्याला सगळ्यांनाच एम एस सी पीचा मोठा नाहक त्रास होतो आणि कधीही विद्युत खंडित केली जाते. जराशा विजा जरी चमकायला लागल्या तरी अख्ख्या उरणच्या लाईट जातात. त्यानंतर जर एखाद्या ठिकाणचं काम करायचं असेल तरीसुद्धा सगळ्या उरणच्या लाईट जातात आणि लाईट ज्या विजेच्या तारा आहेत त्याच्यावर फांद्या ज्या पडल्या जातात त्यामुळे एका भागाचं काम करायचं जरी असलं तरी सुद्धा अख्ख्या उरणच्या लाईट ते घालवतात. आणि जेव्हा रात्री बेरात्री लाईट जाते तेव्हा कोणाला संपर्क करायचा असा जेव्हा प्रश्न पडला जातो तेव्हा नागरिकांना लँडलाईन हा उचलला जात नाही. हे जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तेव्हा आम्ही उरणच्या एम एस सी पी ऑफिसला भेट दिली आणि एम एस सी पीच्या ऑफिसला गेल्याच्या नंतर कळलं की तिथे लँडलाईनच नाही आहे. उत्तर असं मिळालं की एम टी एन एलचे कर्मचारी लँडलाईन बसवायला येण्यासाठी दिरंगाई करत आहेत. हा काय प्रश्न, हा काय उत्तर त्यांचं आमच्या मनाला भावणारं नव्हतं. खरं तर असे गेंड्याच्या कातडीचे तेथील लोकल जे काही एम्प्लॉय आहेत ते झालेले आहेत, त्यामुळे हा नागरिकांना त्रास सहन.
अखिल आगरी समाज परिषदेचे संस्थापक व ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड जी एल पाटील यांच्या सदतीसव्या स्मृतिदिनी दहा जून दोन हजार चोवीस रोजी उरण नगरपालिका मराठी शाळा पटांगण येथे त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून संपन्न झाला. यावेळी Dasharath Patil, J D Tandel, Deepak Mhatre, D B Patil, Shyam Mokal, Jaywant Tandel, Kaka Patil, Sunil Patil, comrade Bhushan Patil, Seema Gharat, Naresh Rahalkar, Janushet Thali, Gajanan Mhatre, J K Mhatre आदी मान्यवर उपस्थित राहून आदरांजली वाहण्यात आली. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी पुणे भोर तालुक्यातील पोंबर्डी ग्रामस्थांकरिता शून्य सर्पदंश मृत्यू अभियान अंतर्गत सर्पदंश व त्यातील उपाययोजना यावरील फ्रेंड्स ऑफ नेचर सर्पमित्र निसर्ग संवर्धन संस्था चिरनेर उरणच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर भोर पुणे उपजिल्हा रुग्णालय येथे डॉक्टर्स व इतर आरोग्य सेवकांना सर्प ओळख व सर्पदंश होऊ नये याकरिता घ्यायची खबरदारी या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. उरण शहरातील गणपती चौक येथील हनुमान मंदिरात असलेल्या श्री शनिदेव जन्मोत्सव दोन हजार चोवीस सोहळा संपन्न झाला. यावेळी गुरुजी धनंजय भागवत यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. तसेच भजन, महाप्रसाद, विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले. या प्रसंगी मंडळाचे राजेंद्र पाटील, श्री रघुनाथ बुवा हातनुळकर, विठ्ठल ममताबादे, धनंजय भागवत गुरुजी, महेश अधिकारी, रेखा पाटील व कार्यकारी मंडळ सदस्य आदी उपस्थित होते. उरण शहरातील श्री स्वामी समर्थ समाज मंदिर सेवा संघ आनंदनगर यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ सहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उरण शहरात पालखी काढण्यात आली. तसेच विविध कार्यक्रम आयोजित करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्री स्वामी समर्थ सेवा संघ कार्यकारी मंडळ व भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.